विधानसभा मतदारसंघातील आदरणीय घोगरे काकींना विनंती आहे की आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करा. घोगरे काकी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. फुले शाहू आंबेडकरांना स्मरून व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपण सर्वजण आज इथे प्रियंकाजीला ऐकण्यासाठी आलेला आहात. मी महाविकास आघाडीची अधिकृत उमेदवार म्हणून उभी आहे, तरी आपण सर्वांनी मला मतदान करून निवडून द्यावे. असं खूप गडबड उठली, पटपट बोला पटपट बोला, त्यामुळं थोडा गोंधळ झाला. बाय. मैं सिर्फ आप लोगों को इतना कहना चाहती हूँ कि एक देश की बेटी एक किसान की बेटी को मिलने के लिए बाबा के दरबार में आई है. ये हमारे लिए बहुत सुखद धक्का है. प्रियंका जी, मैंने सपने भी में नहीं सोचा था का आपके साथ मुलाकात होगी. आप सब लोगों को ये समझना चाहिए कि किसान जब सोचता है, ठान लेता है तो कुछ भी हो सकता है. आदरणीय पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, आपले मार्गदर्शक थोरात साहेब यांच्या सहकार्यामुळे आज बघा मला देशाच्या मोठ्या नेत्यांबरोबर बसण्याची संधी मिळाली. मैं कहूंगी तूफान के साथ ये आंधी है, तूफान के साथ ये आंधी है, ये दूसरी इंदिरा गांधी है. प्रियंका जी, आप में दिखती है इंदिरा जी की झांकी. प्रियंका जी, आप में दिखती है इंदिरा जी की झांकी. बस अभी बीजेपी को हराना है बाकी. मैं एक किसान की बेटी हूँ और यहाँ शिरडी मतदार संघ में दो दहशतवाद है वो खत्म करने के लिए खड़ी हूँ. ये सब आप लोग ध्यान में रखिए. किस आता मराठीत बोलते. <laughs> की शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, आपल्याकडे प्रलंबित शेतकऱ्यांचे प्रश्न, दुधाचा भाव, सोयाबीनचा भाव, शेतीमालाला शाश्वत भाव हवा, शिर्डी संस्थांमधील कर्मचाऱ्यांचे प्रश्न, निळवंड्याचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पोचले पाहिजे ते प्रश्न, गोदावरी कालव्याचा प्रश्न आज आपल्या संस्थांकडे.
नगर मनमाडचा प्रश्न, असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. 30 वर्ष मोठमोठ्या पदावर कारभार करूनही सगळे प्रश्न दुर्लक्षित आणि प्रलंबित राहिले. निवडणुकीच्या तोंडावर फक्त आश्वासनं, पार्ट्या, मद्य पार्ट्या अशा प्रकारचं वातावरण चालू आहे. तरी तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी उभे राहा व महाविकास आघाडीतील सर्वांना विजयी करा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.